महिला मंडळ, चिमणी माझी उडून गेली, कोणा कोणाला ऐकायचंय? फरमाईश आहे? आ? तिला नाचायचंय. आप्पा नाचू शकतात म्हणले ही का ना नाचू शकत? लगेचच हिसाळा आला. बघितलं का, आमच्या पोरी कमी नाहीत. आप्पा किधर गए आप्पा? आप्पा गायबच झाले. हा, डान्स कसा झाला पाहिजे बाळा? कडक, घाबरायचं नाही, भ्यायचं नाही. समोर आपले किती बसलेत याच्याकडे पाहायचं नाही. कला ही कला झाली पाहिजे स्टेजवर, आहे का नाही महिला मंडळ? जोरदार टाळ्या याच्यासाठी. खंडोबाचं गाणं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आंबा खलुगळाचं पाणी, पाणी बाई कशाने लाली लाल, असं गाणं सांगितलेलं आहे मॅडमनी. म्हणून आंबा कलुगळाचं पाणी ग आंबा, पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल.
पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल.
आंबा कलुगळाचं पाणी ग आंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल.
पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाने लाली लाल ग
राजा. कधी पाया खांदीला खांदीला, पुण्या गौंड्यानं बांधिला ग बांधिला.
बांधिला ग बांधिला, बांधिला ग बांधिला.
आमच्या भारती बुवाचा ग बुवाचा, देवा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा.
द्यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा.
क्या बात है! बघा, नथ मोत्याची नाकामध्ये ग आंबा, नथ मोत्याची नाकामध्ये, नाकामध्ये, नाकामध्ये. प्रथमतः माझ्या माता बहिणीनो, साहेब पोलीस अधिकारी या ठिकाणी आले. प्रशासनाचं जरा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. सर्व समस्त गावकरी स्वागत करा, साहेबांचं स्वागत करा. बघा, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. या ठिकाणी रयतेचे राजे राजा शिव छत्रपती यांच्या नावाने जयघोष झाला पाहिजे. कोण कोण करणार आहे राजांच्या नावाचा जयघोष? तरुण बांधव, हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की. काहीच आवाज आला नाही, काहीच. हर हर तरी म्हणा, स्पष्ट ऐकायला पाहिजे, है का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये.
सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये.
चंद्रा उठणा पाटा खाली ग खाली, केस वाळवे घाटा खाली ग घाटा खाली.
केस वाळवी घाटाखाली ग घाटाखाली, केस वाळवी घाटाखाली ग घाटाखाली.
राडू हलिया. बघा, आरोळे भांब्याची गुरावानी ग आंबा, आणि पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी.
आणि पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी, आणि पळत वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी.
सांगे वामन गोंधळी ग गोंधळी.
सांगे वामन गोंधळी, गोंधळी, गोंधळी. माझं इकडं लक्षच नाही. माझं महिला मंडळ इकडं सुद्धा बसलेलं आहे. महिला मंडळ बघा, आहे का कशा बिचाऱ्या बसल्यात, आहे का बघा, आहे का? कालवा नाही, हलवा नाही, काय नाही. यांना जरासं काय कमी पडलं की वरडते ती हे. म्हणून बारीक झाला पाहिजे, बारीक.
आहा.
बसली साजनाच्या गळी, साजनच्या गळी.
बसली साजनाच्या गळी, साजनच्या गळी. बसली
भैया, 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 भैया.
साजनच्या गळी.
आंबा घालू गळात पाणी ग आंबा. पाणी कशा, पाणी कशा, पाणी लाल झालं पाणी कशाने लाल झालं पाणी, पाणी लाल झालं आंबा. ओहो हो. पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल. पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल.